आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप साऱ्या ताईंनी हा प्रश्न मला विचारलेला, जो नारळ असतो आपण देवघरामध्ये कलशामध्ये त्याचं पूजन करत असतो किंवा जो कलश आपण ठेवलेला असतो त्यावर जो नारळ किंवा श्रीफळ असते त्याला जर कोंब आलेला असेल तर या नारळाचे काय करायचे? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो. त्याचबरोबर कोंब येणं नारळाला शुभ असतं की अशुभ असतं यावर एक व्हिडिओ बनवा अशी मला भरपूर रिक्वेस्ट आली, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्याचबरोबर नारळाला सतत तडा जात असेल तर काय करायचे? बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई, जो नारळ आम्ही देवघरामध्ये कलशावर पूजत आहोत तर त्या नारळाला सतत तडा जात आहे, मग काय करायचं किंवा आम्हाला भीती वाटत आहे, हा अशुभ संकेत आहे का, याबद्दल देखील तुम्ही सांगा. त्यामुळे बघा, हे दोन्हीही पॉईंट मी इथे सांगणार आहे. पहिल्यांदा बघूया, जो नारळ असतो देवघरामध्ये ठेवलेला किंवा कलशामध्ये ठेवलेला, कलश स्थापना करताना जो आपण श्रीफळ किंवा नारळ कलशावर ठेवत असतो त्याला जर कोंब आला तर त्याचे काय करायचे? लक्षात घ्या, नारळ हे जे फळ आहे तर ते अत्यंत पवित्र फळ समजले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो असं देखील समजण्यात येतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाशिवाय कोणतंही पूजन अपूर्ण आहे. ओटी भरण्यासाठी आपण नारळ वापरत असतो. आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी श्रीफळ म्हणजेच नारळाचा वापर आपण करत असतो. नारळ म्हणजेच मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये, पूजेमध्ये नारळ हा वापरलाच जातो. आता बघा, नारळ हे एक फळ जरी असले तरी ते एक प्रकारचे बीज आहे. त्यामुळेच बघा, आपल्या कुलदेवीची ओटी भरताना किंवा सवाशीण महिलेची ओटी भरत असताना त्यामध्ये नारळ हा दिला जातो, कारण नारळ हे एक बीज आहे. नारळ ओटीमध्ये आपण देतो कारण ज्याप्रमाणे नारळाला कोंब येऊन त्यातून नवीन रोपाची किंवा नवीन नारळाच्या रोपाची निर्मिती होते, त्याचप्रमाणे आपण जेव्हा एखाद्या सवाशीण महिलेला तिच्या ओटीमध्ये नारळ देतो म्हणजेच काय, तर त्या महिलेला आपण एक प्रकारचा आशीर्वाद देत असतो की अशाच प्रकारे अखंड सौभाग्य आणि पुत्र पौत्र सुख तुला लाभो आणि तुमची वंशवेल फुलत राहो असा आशीर्वाद आपण त्या नारळाच्या रूपाने त्या महिलेला देत असतो. त्यामुळे ओटीमध्ये नारळ जो असतो तर तो दिला जातो. तर आपल्याला हे समजलं असेल की नारळ आता ओटीमध्ये का दिला जातो. नारळाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. धार्मिक कार्यामध्ये नारळाशिवाय कुठलंच कार्य पूर्ण होत नाही. कोणतंही पूजन असू द्या, नारळ त्या कार्यामध्ये किंवा पूजेमध्ये वापरलाच जातो. नारळाला श्रीफळ असं देखील म्हटलं जातं. श्री म्हणजेच माता लक्ष्मी असा अर्थ त्याचा होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा विवाह पार पडल्यानंतर भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला घेऊन येत असताना माता लक्ष्मीबरोबर फक्त दोनच वस्तू आणल्या होत्या आणि त्या म्हणजे कामधेनू आणि त्याचबरोबर श्रीफळ. तर जेव्हा आपण अशा प्रकारे आपल्या देवघरामध्ये श्रीफळाचं म्हणजेच नारळाचं पूजन करतो तेव्हा साक्षात आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं पूजन करतो असं समजण्यात येतं. त्यामुळे बघा, आपल्या देवघरामध्ये देखील मंगल कलशाची स्थापना अवश्य करा. मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करणं म्हणजेच देवी देवतांचा वास आपल्या घरामध्ये राहतो, आपल्या कुलदेवांचा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहत असतो. त्यामुळे अशा प्रकारे आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना आपण करायची आहे. तुम्ही हा जो नारळ आहे कलशातला तो दर पौर्णिमेला बदलू शकता. आधीचा नारळ जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता आणि त्यानंतर दुसरा जो नारळ आहे दर पौर्णिमेला तुम्ही त्या कलशामध्ये ठेवू शकता. तर ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. बऱ्याच जणांना ही माहीत असते किंवा नसते. तर आता बघूया नारळाला जर कोंब आलेला असेल तर काय करायचं. आता बघा, बऱ्याच जणांच्या नारळाला काय होतं, खूप दिवस तो नारळ असतो आणि त्याला कोंब येतो. म्हणजे देवघरामध्ये जो कलश ठेवलेला असतो तर त्या नारळावर कोंब येतो. तर आता कोंब आल्यानंतर काय करायचं, लक्षात घ्या, कोंब जर आला नारळाला तर तो शुभ संकेतच असतो, कारण त्या नारळामधूनच दुसऱ्या नारळाच्या रोपाची निर्मिती होणार असते. त्यामुळे बघा, आपल्या देवघरातील नारळाला कोंब आलेला असेल तर तो जो नारळ आहे कोंब आलेला तर त्यातून तो काढायचा, त्यामध्ये तुम्ही दुसरा नारळ ठेवा आणि असा कोंब आलेला नारळ इकडे तिकडे फेकून द्यायचा नाही.
तर तो तुमच्या अंगणामध्ये किंवा शेतामध्ये तुम्ही तो पुरू शकता, जेणेकरून त्याचं नवीन रोप जे आहे किंवा नारळाचं झाड जे आहे तर ते येणार आहे. आणि अशा प्रकारे या नारळाच्या झाडाला, या रोपाला तुम्ही रोज पाणी घालत चला. बघा, हे अत्यंत शुभ समजण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही नारळाच्या झाडाला अशा प्रकारे पाणी घालता तेव्हा अनेक प्रकारचे शुभ लाभ तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला याचे मिळत असतात. सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येत असते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कोंब आलेला नारळ स्वतः तुमच्या शेतामध्ये, अंगणामध्ये लावू शकता. आता ते शक्य नाही तर तुमच्या ओळखीचे जे कोणी असतील, शेजारी पाजारी किंवा नातेवाईक, त्यांना तुम्ही भेट म्हणून हा नारळ जो आहे कोंब आलेला तो त्यांच्या रानामध्ये, शेतामध्ये लावायला देऊ शकता. किंवा तुम्ही सरळ एखाद्या मंदिरामध्ये नेऊन तो नारळ जो आहे कोंब आलेला तिथे तुम्ही तो लावू शकता. किंवा तिथे कोणी पुजारी वगैरे असतील, तिथे काम करणारे असतील तर त्यांना तुम्ही तिथे मंदिराच्या एरियामध्ये तो कोंब आलेला नारळ लावायला सांगू शकता. असं देखील तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कोंब आलेला जो नारळ आहे तर तो स्वतः तरी आपल्याला ते रोप जे आहे ते लावायचे किंवा मंदिरात द्यायचे किंवा तुम्ही ओळखीच्या जी लोकं असतात तर त्यांना हे देऊ शकता. पण बघा, नारळाला कोंब येणं हा शुभ संकेत आहे. आता दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे देवघरातील कलशामध्ये जो नारळ ठेवलेला आहे त्याला तडा जात असेल तर याचा संकेत काय? लक्षात घ्या, नारळामधलं जेव्हा पाणी संपतं तेव्हा असा तडा नारळाला जाऊ शकतो. त्यामुळे कुठलीही भीती तुम्ही मनामध्ये बाळगू नका की आता तडा गेलाय नारळाला, काहीतरी अशुभ घडेल का घरामध्ये, तर असं अजिबात नाही. तर अजिबात या गोष्टींना घाबरायचं नाही. नारळाला तडा गेल्यानंतर तो नारळ घ्यायचा, वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आणि नवीन नारळ जो आहे तो तुम्ही कलशामध्ये ठेवू शकता. त्यामुळे नारा नारळाला तडा जातोय, काहीतरी अशुभ घडणार आहे, आता काय याचा परिणाम होणार आहे याचा विचार करत बसायचा नाही. नकारात्मक विचार आपल्याला सोडून द्यायचा आहे. कुठल्याच प्रकारचा नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आणायचा नाही. नेहमी सकारात्मक विचार करायचा. नारळाला तडा जाणं म्हणजे काहीतरी वाईटच घडणार आहे, काहीतरी विचित्र गोष्टी सुरू आहेत असाच त्याचा अर्थ असतो, असं नाही. त्यामुळे बघा, या गोष्टी मनावर घ्यायच्या नाही. तडा गेलेला नारळ तुम्ही विसर्जित करून टाकायचा आहे पाण्यामध्ये. तर बघा, या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. तर दोन्हीही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. नारळाला कोंब आल्यानंतर त्या नारळाचं काय करायचं आणि नारळाला तडा जर गेलेला असेल तर त्या नारळाचं काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
आणि कोंब आलेला नारळ जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये लावणार आहात तर घराच्या दक्षिण बाजूला किंवा मग पश्चिम बाजूला तुम्ही अशा प्रकारे नारळाचं झाड लावू शकता किंवा जिथे तुम्हाला ज्या दिशेला जागा आहे नारळाचं झाड लावण्यासाठी तिथे तुम्ही ते नारळाचं झाड लावू शकता. नारळाचं झाड आपल्या अवतीभोवती असणं, अंगणामध्ये असणं हे खूप शुभकारक आहे. तर तुम्ही अवश्य असं नारळाचं झाड जे आहे ते लावू शकता. विनाकारण काहीही कारण नसताना नारळाचं झाड जे आहे ते तोडायचं नाही. अगदी काहीतरी अडचण आहे त्यामुळे तोडावं लागतंय तर हरकत नाही, पण विनाकारण तुम्ही ते तोडताय तर हे चुकीचं आहे. जास्तीत जास्त आपण अशा प्रकारे निसर्गाचं संवर्धन पण केलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे नकारात्मक विचार करणं आपण सोडलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. नेहमी सकारात्मक विचार आपल्याला करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.